लोकसभा मतदारसंघात माननीय प्रकाशआण्णा शेंडगे यांना पाठिंबा आहे. डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघाचा आज आम्ही दौरा करत असताना प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीनं अण्णांचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं जाते. हे दृश्य आहेत डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघातल्या मिरवाड या गावातील. मिरवाडमधले हे सगळे ग्रामस्थ आहेत. आपल्या लोकप्रिय आणि लाडक्या नेत्याला ते अशा पद्धतीनं पाठिंबा व्यक्त करत आहेत. ज्या प्रकाशआण्णा शेंडगे यांनी आपल्या गावामध्ये सभामंडप दिला, शेतीच्या पाण्याचे प्रश्न सोडवले, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सोडवले, दळणवळणाच्या सोयीसुविधा निर्माण केल्या, शिक्षणविषयक विषयक सोयीसुविधा निर्माण केल्या, त्या प्रकाशआण्णा शेंडगे यांना पाठिंबा देण्यासाठी अशा पद्धतीने ग्रामस्थ आहेत ते या ठिकाणी एकवटले आहेत. आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांची ते सकाळपासून या ठिकाणी वाट पाहत आहेत. अण्णांची छोटी प्रतिक्रिया एकामध्ये आपण अ, मिरवाड ग्रामस्थांशी या ठिकाणी काय सांगाल? सकाळपासून मिरवाडकर तुमची वाट पाहत आहे आणि रात्री झालेला आहे तरी देखील ते या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीनं पाठिंबा व्यक्त करण्यासाठी थांबलेले आहेत.
मिरवाड गावच्या ग्रामस्थांनी मला एकवीस दिवसामध्ये आमदार करण्यात अतिशय मोठं योगदान त्या ठिकाणी त्यावेळी करण्यात त्यांनी केलं आणि त्याची परतफेड म्हणून मी या तालुक्यामध्ये कृष्णेचं पाणी आणून हा सगळा भाग जो आहे, पश्चिम जतचा पश्चिम भाग जो आहे तो सगळा सुजलाम करण्याचं काम जे आहे ते माझ्या हातून ह्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी झालं. आज या ठिकाणी मी इथल्या मिरवाडच्या शेतकऱ्यांना मी प्रश्न विचारला, ज्यावेळी मी आमदार मला केलं त्यावेळी त्या ठिकाणी पंचवीस हजार रुपये तीस हजार रुपये एकराला भाव होता. आज त्यांनी सांगितले की त्यांच्या जमिनीला पंधरा लाख आणि वीस वीस लाख रुपयाचे भाव या ठिकाणी आता आलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे पाणी जे आहे, कृष्णेचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे, डाळिंबाचे म मळे फुललेले आहेत, त्या ठिकाणी द्राक्षाच्या बागा फुललेल्या आहेत, ऊसाचे मळे फुललेले आहेत. आज त्या ठिकाणी मी सिमेंट बंधारे चार चार पाच पाच सिमेंट बंधारे त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि मी जे काम केलं गेल्या दहा वर्षामध्ये एकाही आमदारानं इथल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं की एक दगडसुद्धा कुणीही या, या ठिकाणी लावलेला नाही. जे काही काम झालं ते माझ्या आमदारकीच्या काळात जे काम झालं त्याच्यानंतर काहीसुद्धा काम या या भागामध्ये काय झालेलं नाही. माझं ते स- जे सभामंडप जे आहे ते हनुमंताच्या हनुमंत मंदिरासमोर सभामंडप ते सुद्धा अतिशय दिमाखाने या ठिकाणी उभा आहे. त्या त्यामुळं इथं काम जे केलं आहे त्या कामाच्या पुन्हा जुन्या आठवणी सगळ्या ज्या आहेत या सगळ्या ग्रामस्थांच्या सोबत भेटून सगळ्या आठवणी पुन्हा जागृत झाल्या आणि पुन्हा एक चैतन्य निर्माण झालं की ह्या सगळ्या मंडळीसाठी पुन्हा एकदा लढलं गेलं पाहिजे, म्हणून या लढाईमध्ये मी या ठिकाणी उतरलेलो आहे. हे सगळे आपली आमची अगदी जीवाभावाची मंडळी आहेत. त्या ठिकाणी शेंडगे बापूंनी यांच्या मुलाबाळाला आरक्षण दिलेलं आहे. बरेच मुलं या ठिकाणी ग्रॅज्युएट झालेले आहेत, कोणी डॉक्टर झालेलं आहे, कोणी वकील झालेलं आहे, कोणी I T professional झालेलं आहे. त्यामुळे गावामध्ये शेंडगे म्हणल्यानंतर त्या ठिकाणी एक आपला माणूस, आपल्या हाडामासाचा, आपल्या रक्ताचा, आपल्या विश्वासातला हा माणूस आला अशी भावना या ठिकाणी ते खूप प्रेम या लोकांनी दिलेलं आहे. आताही ह्या निवडणुकीमध्ये त्यांनी नव्वद टक्के मतदान जे आहे त्या ठिकाणी मला करण्याचं अभिवचन जे आहे ते या सगळ्या मंडळी मला दिलेलं आहे. या ठिकाणी जर पुन्हा खासदार म्हणून गेल्यानंतर मी यांना शब्द दिला आहे की तुम्ही एक खासदार पाठवा, या सांगलीमध्ये तुम्हाला चार आमदार ओबीसीचे मी दिल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द मी या या मंडळीने दिलेला आहे. वसंतदादांचं गेलेलं वैभव जे आहे ते गत गे संपूर्ण गेलेलं वैभव, त्यांच्या बंद पडलेले कारखाने, त्यांच्या संस्था, त्या सगळ्या पुनर्जीवित करून वसंतदादांचं जे वैभव जे आहे ते पुन्हा मी उभा करू असाही शब्द या ठिकाणी मी आमच्या ग्रामस्थांना दिलेला आहे. काही मंडळी या ठिकाणी कारखाने या ठिकाणी सांगलीमध्ये कारखाने सगळे बंद पडलेले आहेत. कवठेमहांकाळचा कारखाना बंद, नागेवाडीचा बंद, आटपाडीचा बंद, जतचा बंद, असे सगळे कार बंद कारखान्याची मालिकाच या जिल्ह्यामध्ये आहे. त्या त्या ठिकाणी एम आय डी सीमध्ये सगळ्या उद्योगधंदे बंद, ऐंशी टक्के उद्योगधंदे त्या ठिकाणी बंद आहेत. अगदी भकास एम आय डी सी आहे, जत एम आय डी सी असेल, कवठेमहांकाळची असेल, पंचतारांकित M I D C M I D C कुठं गायब झाली काय माहीतच नाही. त्यामुळे दुष्काळी भागाचे प्रश्न आहेत तसंच आहेत. नेत्यांना मुळीच त्या ठिकाणी यांच्या प्रश्नाकडे बघायला कुठल्याही नेत्याला वेळ नाही आहे. आणि म्हणून आता ह्या सगळ्या सांगलीच्या हळदीचं मार्केट जे आहे अख्ख्या देशामध्ये सांगलीची हळद जी आहे, सांगलीचं हळदीचं मार्केट अख्ख्या देशात फेमस होतं, आज त्याची अक्षरशः वाताहत झालेली आहे. हे मार्केटसुद्धा आता शिफ्ट झालेलं आहे. इथं कुठला नवीन उद्योगधंदा नाही. या तरुण ग्रॅज्युएट मुलांनी जर नोकरी मागायची तर कुणाला मागायची हे हे मात्र अजूनही कोडं उलगडलेलं नाही आहे. सांगली शहर भागात झालेलं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रश्नावरती एकच उत्तर आहे की ही खासदारकी जी आहे,
प्रकाशअण्णा शेंडगेंचा, प्रकाशअण्णा शेंडगेंचा, प्रकाशअण्णा शेंडगेंचा.
प्रकाश अन्ना आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अन्ना आगे बढ़ो, प्रकाश अन्ना आगे बढ़ो.
त्यामुळे ही खासदारकी आता या ठिकाणी बदल हा सांगली जिल्ह्याच्या सगळ्या जनतेला आता हवा आहे. आणि एक एक असा चेहरा विश्वास असला पाहिजे, त्याच्याकडे वेल एज्युकेटेड असला पाहिजे, ज्याने कामाचा अनुभव असला पाहिजे, राजकीय वारसा असला पाहिजे. ही सगळी जी आहेत या ठिकाणी सगळ्या क्वालिफिकेशन ज्या आहेत त्या माझ्याकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे त्यांचा विश्वास जो आहे तो माझ्यावरती आहे की जतचं नंदनवन मी करू शकतो तर सांगली जिल्ह्याचं का करू शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी या सगळ्या मंडळीने निश्चय केलेला आहे की यावेळी खासदार म्हणून या ठिकाणी प्रकाशअण्णा शेंडगेंनाच निवडून या ठिकाणी द्यायचं असा निश्चय जो आहे तो या ठिकाणी दिला आहे. त्यामुळं माझा विजय जो आहे तो या ठिकाणी निश्चित मानला जातो.
Okay, thank you.